ही रखमाची हकीकत पदरचेही थोडे तिखटमीठ लावून पल्लाळाने सांगितलेली. तिला मनात वाटले, म्हातारे नोकर म्हणजे मालकाच्या वर ताण करतात. आधी अडाणी आणि त्यात मग अट्टहासाची भर. तोंड तर असं करतील की ऐकणाऱ्यालाच नको नकोसं होऊन जावं. तेव्हा चांगली गोष्ट म्हणजे तोंडावर हो हो करावं आणि मनात असेल तसं वागावं. यजमानांचा विरोध कशाचच नव्हता. दीर एकूण लहान होते, त्यांना मते नव्हती. नाही म्हणायला राहिल्या तर सासूबाई. त्यांनी त्यांच्या परीने सांगून पाहिले, अगं सारा वाडा ओस पडलाय, वरचा सगळा मजला रिकामा पडलाय, त्यातला दिवाणखाना घे हवं तर. त्याच एका खोली वाचून तुझं काय नडलंय? मी तर म्हणते अगदी काही नसेलच तिथे. विषाची परीक्षा कशाला पाहायची? आता अगदी नडलंय का तुझं त्या खोलीशिवाय? अर्थात त्याच त्या विधानाची त्या पुनरुक्ती करत होत्या. त्यांच्या तोंडून असं काही निघत नव्हतं की ती खोली झपाटलेली आहे. आपल्याच घराण्यातल्या एका पूर्वजाचं भूत त्या खोलीत वावरत असतं आणि आजवर अनेकांना त्याचा वाईट अनुभव आलेला आहे. कदाचित हे सांगायला त्यांची जीभ रेटत नव्हती, म्हणून त्यांची विधानं सुनबाई सहज खोडून काढू शकली. आणि मग जरासा मनाचाही प्रश्न आला, आणि या 20व्या शतकात एवढे कॉलेजचे शिक्षण घेतल्यावर असल्या खुळचट लोकभ्रमांवर विश्वास ठेवायचा? अशी सोन्यासारखी सुंदर खोली बंद करून ठेवायची? ही भीतीची साखळी कुठेतरी तोडलीच पाहिजे. तिच्या मनासारखी तिने खोली सजवली होती. खिडक्यांना झुळझुळीत पडदे होते. दोन खिडक्यांमधल्या उंच मेजावर बागेतल्या टवटवीत फुलांनी भरलेले पुष्पपात्र होते. भिंतीपाशी एक उत्तम कोरीव कामाचे नितळ बिलोरी आरसा असलेले शिसवीचे कपाट होते. पलंग जुना होता, पण त्यावरची चादर नवीन आकर्षक डिझाईनची होती. खोलीत भरपूर प्रकाश होता. खेळती सुगंधी हवा होती. सर्व सुखसोयी होत्या. तिचे यजमान खोली पाहून खुश झाले. सासूबाईंनी मात्र दारापासूनच खोली निहाळून पाहिली आणि काही न बोलता त्या मागे वळाल्या. संध्याकाळी यजमानांची वाट पाहत ती त्या खोलीच्या खिडकीपाशी बसे, तेव्हा तिचे मन विलक्षण प्रसन्न होई. खोलीतून बाग तिच्या कल्पनेपेक्षाही अधिक आकर्षक, मनमोहक दिसत होती. केवळ काही जुन्या पुराण्या समजुती, अडाणी लोकांचे भ्रम यावर विश्वास ठेवून ती गप्प बसली असती तर ती या केवढ्या मोठ्या सुखाला विनाकारण मुकली असती.
यजमानांना काही कामानिमित्त परगावी जावं लागलं होतं. महिन्यातून निदान एकतरी वेळ अशी यायचीच. त्या 2 रात्री तिला फार जड जात असत, पण फार नाही. त्यांच्या परतीची अपेक्षा करता करता रात्र उलटून जाई. अशीच हेही वेळ होती. घरातले काम उरकून 10-10:15च्या सुमारास ती तिच्या खोलीत आली होती. दिवस उन्हाळ्याचे होते. रात्र चांदणी होती. मधूनच एखादी झुळूक बागेतला सुगंध घेऊन खोलीत येत होती. त्या वाऱ्यावर तिला पाहता पाहता झोप लागली. ती जागी झाली होती. कशाने तिला माहीत नव्हते, पण मनाला कोणत्या तरी खोलवरच्या पातळीवर धोक्याचा इशारा मिळाला असला पाहिजे, कारण तिच्या सर्व चित्तवृत्ती अत्यंत तोक्षणतेने आसपासच्या परिस्थितीचा वेध घेत होत्या. तीच ती चांदण्यांनी उजळलेली रात्र, तेच ते चंदेरी किरण. पण आता सर्वत्र एक निश्चलता होती, मोठी विलक्षण निश्चलता. वारा अजिबात पडला होता. झाडांचे एक पानही हलत नव्हते. ती सळसळत नव्हती. रातकिड्यांची किरकिर नव्हती, काहीही नव्हते. विलक्षण शांतता, हालचाल नाही. उघड्या खिडकीकडे पाहता पाहता तिला वाटले हा खरा देखावा नाहीच, हे एक चित्र आहे. आपण खिडकीजवळ गेलो तर हाताला चित्रच लागेल. सर्व शरीर गारठून बधीर झाल्यासारखे वाटत होते. तिने हात उचलला, तो गालावर, कपाळावर, मानेपाशी धरला, पण हात आणि गाल दोन्ही बर्फासारखे गार होते. जणू उष्णता, ऊब या गोष्टी अस्तित्वातच नव्हत्या. कधी कधी शरीराला ऊबच मिळाली नव्हती आणि या गोठवणाऱ्या भीतीतून मनाला तो स्पर्श झाला. उदासवाणी घाणेरडी जागा सासूबाईंच्या जाऊबाई म्हणाल्या होत्या. आणि आता तिच्या आसपास तो तीव्र तिखट दुष्टतेचा अर्क एखाद्या धुक्यासारखा पसरला होता. तिला जाणवले की खोलीत काहीतरी आले आहे, काहीतरी दुष्ट, विकृत, पापी, सडके, कुजके, शापित, अस्पष्ट. त्या अतीव दुष्टतेच्या गाभ्यात एक अघोरी चेतना होती. त्या विकृतीच्या गर्भातून एक आवाज पुटपुटत आला, मी आलो आहे. आणि मग तो तिला दिसला. वय 30च्या आसपास, वर्णाने गोरापान, शरीराने किरकोळ, मध्यम उंचीचा, डोकीचा गोटा केलेला, त्यामागे घेरा व त्यावर शेंडी, कपाळावर भस्म आणि गंध, गळ्यात पांढरे शुभ्र जानवे, गुडघ्यापर्यंत आलेले धोतर, पाय अनवाणी. मग सावकाश सावकाश तिची नजर त्याच्याकडे गेली. विशाल कपाळ, धारदार नाक, ढिली आणि कमकुवत हनुवटे आणि डोळे. देवा, ते डोळे!
काळे भोर, मोठे मोठे गोऱ्या चेहऱ्यात काळ्या स्फटिकासारखे चमकणारे डोळे. त्या चेहऱ्याकडे पाहता पाहता त्यातली क्रूरता, त्यातला पाशवीपणा, त्यातली दुष्टता गळून गेली. त्या चेहऱ्यावर राहिली केवळ अनिवार्य याचना. दुःख, पश्चाताप, शोक, वियोग आणि याचना. मूक याचना. करुणेने जीवाचे पाणी पाणी करणारी याचना. बिछाण्यापासून एक फुटाच्या अंतरावर तो उभा होता. तिच्याकडे त्याच्या त्या खिन्न नजरेने पाहत होता. कोणतीही हालचाल न करता तो पुन्हा हलकेच म्हणाला, तुला भीती वाटत नाही? भीती? भीतीने तिचा प्राण जायची वेळ आली होती. सर्व शरीर ताठ करून ती रोखल्या श्वासाने त्याच्याकडे पाहत होती. किंचाळावे, मदतीसाठी ओरडावे, त्यालाही किंचाळून सांगावे, चालते व्हा, चालते व्हा. पण तोंडून आवाज येत होते ते अर्धवट होते, निरर्थक होते, अगदी पुटपुटल्यासारखे येत होते. जा, जा, जवळ येऊ नका, नको, जवळ नको. त्याच्या मागे निळसर रात दिवा होता आणि आता काळजाला हिसका बसून तिला दिसले की तो दिवा त्याच्यामधून दिसत होता. तुम्ही आहात तरी कोण? काय आहात? माणूस तर नक्की नाही. मी एकेकाळी माणूस होतो, तो खिन्नपणे म्हणाला. पण आता नाही, आता नाही. ती रडवेल्या आवाजात म्हणत होती. तुम्ही मेला आहात, तुम्ही भूत आहात. जा, जा, इथून जा. जिथे कुठे तुमची वस्ती असेल तिकडे जा, माझ्या समोरून जा. माझी वस्ती, माझी वस्ती नरकात आहे, तो त्याच रिकाम्या आवाजात म्हणाला. नरकात? त्याच्या त्या मृदू आणि खिन्न आवाजाने तिचे धैर्य जरा जरा परत येत होते. त्याची अवस्था खरोखरच दयनीय होती, म्हणून ती इतके तरी बोलू शकली. मग जा की नरकात, तीच तुमची जागा असली तर. मी इथेच असतो, हाच माझा नरक आहे, तो म्हणाला. इथे, या खोलीत? तिच्या नवलाला पारावर उरला नव्हता. होय, एकेकाळी या खोलीतच माझा स्वर्ग होता. त्याचा मी नरक बनवला, माझ्यासाठी आणि दुसऱ्या एकीसाठी. तिला त्याचा स्वर्ग करता आला असता, तिला सर्व पापाची निष्कृती करता आली असती. इथे, इथे या खोलीत, इथेच ती होती. तिने झाले गेले सर्व विसरून मला क्षमा करून आपल्या दोन्ही हातांच्या मिठीत घेतले असते तर नरकाचा परत स्वर्ग झाला असता.
पण तिने त्याला नकार दिला. तिच्या आयुष्याचाही मी नरकवास केला होता आणि आता तिची इच्छा नव्हती किंवा तिला शक्य नव्हते आणि मला परतीचा दुसरा मार्ग नव्हता. त्याचा आवाज दुःख आणि याचना यांनी काठोकाठ भरलेला होता. अजूनही मला परतीचा दुसरा मार्ग नाही. मी स्त्री जातीचा अपराध केला आहे. एखादी स्त्रीच मला या नरकापासून सोडवू शकेल. एखाद्या स्त्रीने माझ्या पातकाची मला क्षमा करून प्रेमाने जवळ घेतले तर माझी या नरकापासून सुटका होईल. असा खरा प्रकार आहे तर, तिला वाटले. पाप तर नाहीच, त्याची तर कितीतरी वर्षापूर्वी पश्चाताप दग्ध अंतःकरणात राख झाली होती. क्रौर्यही नव्हते. क्रौर्य असेलच तर या परत झालेल्या पायाला जेव्हा कठोर मनाने क्षमा नाकारली गेली तेव्हाच होते. मग ही भीती तरी कशाची उरली? हा तर एक अभागी जीव होता, ज्या जागी त्याच्या निराशेचा आणि शोकाचा अतिरेक झाला होता, त्याच जागी पापाच्या परिमार्जनासाठी तो अनंत कालापर्यंत कोंडला गेला होता. त्याला भयानकता कुठे होती? ती बोलली तेव्हा हलक्या आवाजात चाचरत म्हणाली, पण मी तुमच्यासाठी काय करू शकणार आहे? पण प्रश्न तोंडानं निघत असतानाच तिला त्याचे उत्तर समजले होते. माझे सर्व अपराध माहीत करून घेऊनही एखाद्या स्त्रीच्या हृदयात माझ्याबद्दल करुणा उत्पन्न झाली, तिने जर आपल्या प्रेमाचा वर्षाव माझ्यावर केला तरच माझ्या पापातून मला सुटका आहे. हे पूर्वी एकदा माझी प्रिय पत्नी करू शकली असती, पण ती आता नाही. पण तुम्ही माझा काय गुन्हा केला आहे? तुझा? सर्व स्त्री जातीचीच मी अक्षम्य विटंबना केली आहे. तो आता सावकाश जवळ येत होता आणि तरीही तिला भीती वाटत नव्हती. तिला भीती वाटत नाही हे पाहून तो आणखीन जवळ आला. पलंगाशेजारी खाली गुडघ्यावर बसला आणि हात पलंगावर पण तिला न स्पर्शता ठेवला. आणि आता प्रथमच त्याच्या चेहऱ्यावर एक खिन्न कडवटसर हास्य आले. अगदी जुन्या परिकथेसारखेच आहे, नाही? बर्फाच्या पर्वतात राजकुमार, त्याच्यावर खरे प्रेम करणाऱ्या राजकन्येने त्याच्यासाठी एक अश्रू ढाळला तरी त्या राजकुमाराचा बर्फाचा पर्वत उत्तुंग वितळून जाणार आहे. हो, लहानपणी अशा गोष्टी वाचल्या खऱ्या, पण परिकथामध्ये सुद्धा अगदी आत खोलवर सत्याचा एक लहानसा अंश तरी येतोच. परिकथा मानव जातीच्या इतिहासात फार फार पूर्वीच्या काळापर्यंत पोहोचतात. त्या काळी मानव निसर्गातल्या रौद्र शक्तींच्या अगदी निकट होता. त्यांना तो देवता म्हणत असे. त्यांचे राग लोभ त्याच्या नित्य परिचयाचे होते. त्या काळातल्या इतिहासाची पुराणे झाली, त्यांच्या लोककथा झाल्या, त्यांच्या परिकथा झाल्या.
त्यांनी आपला गोरापान हात पुढे केला. कोणी सांगावे तूच माझी राजकन्या असशील. ठेव तुझा कोमल हात माझ्या हातावर ठेव. माझी करुण कहाणी ऐकल्यावर कोणी सांगावे तुझा एक अश्रू या पापी हातावर पडेल. कदाचित त्या एका पवित्र अश्रूतही माझ्या पापांचे पर्वत विरघळून टाकण्याची शक्ती असेल. त्याचा आवाज थांबला. तो एक क्षण तिच्या मनात खूप ताणला गेला. रखमाने सांगितलेल्या गोष्टी ती आठवत होती. त्या दोघी जणी, त्यांनी त्याला नकार दिला होता. ती नवविवाहित सून, स्वतःच्या संसार स्वप्नात रमलेली, लहानशा मदतीसाठी त्याचा जीव किती तळमळत होता हे न जाणणारी आणि कदर न करणारी. किंवा ती विधवा स्वतःच्या दुःखात इतकी बुडून गेली की तिच्या मनात इतरांसाठी जागाच नव्हती. मृत्यूच्या गर्तेतून मदतीसाठी त्याची आकांताची हाक येत होती आणि मदत करायला एकच पाऊल टाकायला हवे होते. भीतीची काळी गर्ता ओलांडून एकच पाऊल टाकायला हवे होते. पण त्यांचा धीर ऐनवेळी गेला होता किंवा त्यांना कशाचा अर्थ समजला नव्हता आणि त्या दोघी भीतीच्या गर्तेत कोसळल्या होत्या. एवढ्या लहानशा कृतीने जर तिला हा नरकात खितपत पडलेला आत्मा मुक्त करता येत असला तर ती त्याला खासच नकार देणार नव्हती. नाहीतर नंतरच्या आयुष्यातला क्षण क्षण तिच्या मनाला ती आठवण जाळीत राहिला असता. एक क्षणभरही जीवाला चैन पडणार नाही. मृत्यूच्या प्रदेशातून आलेल्या त्या हातावर तिचा जिवंत हात ठेवायचा, बस एवढंच. तर मित्रांनो, हा होता अघोरी कावा या कथेचा दुसरा भाग. तुम्हाला ही कथा कशी वाटत आहे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया असतील त्या मला नक्की सांगा. या कथेचा तिसरा भाग शुक्रवारी सकाळी आपल्या चॅनलवर येईल. या कथेचा तिसरा आणि शेवटचा भाग चुकवायचा नसेल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात या कथेच्या शेवटच्या भागामध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि दिवा चालू ठेवा, कारण अंधारात कोणीतरी असतंच.